नमस्कार मंडळी, ठरलं तर मग या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की घरात खूप मोठं भांडण झालेलं असतं. सगळेजण शांत बसलेले असतात. तिथे पोलीस आणि पत्रकार येतात आणि म्हणतात की मधुकर पाटील इथेच राहतात का? तेव्हा कल्पना आणि प्रताप म्हणतात हो. त्यावेळी सायली आणि अर्जुन देखील खाली येतात. त्यावेळेस अर्जुन पोलिसांना विचारतो की काय झालं आहे? तेव्हा पोलीस अर्जुनला म्हणतात की वात्सल्य आश्रम केस संदर्भात आम्ही इथे आलो आहोत. वात्सल्य आश्रमात एक मृतदेह सापडला आहे. याच कारणामुळे आम्ही मधुकर पाटलांना अरेस्ट करण्यासाठी इथे आलो आहोत. त्यानंतर सगळे पोलीस आणि पत्रकार प्रश्न विचारू लागतात की मधुकर पाटील इथे किती दिवसांपासून राहतात व त्यांच्या इथे राहण्यामागचं काय कारण आहे, काय संबंध आहे. त्यावेळी कल्पना म्हणते की आम्हाला कुठलेही प्रश्न विचारू नका, आम्ही कुठल्याही प्रश्नाची उत्तरे देण्यासाठी बांधील नाही आहोत. मधुभाऊंना पण कळत नसतं की नक्की काय चाललंय, मला अरेस्ट करायला का आले आहेत, जर मृतदेह सापडला असेल तर त्याच्याशी माझा काय संबंध आहे, मी काहीच नाही केलंय. नंतर अर्जुनसुद्धा खूप गोंधळून जातो आणि अर्जुन म्हणतो की इन्स्पेक्टर जरा थोडं थांबता का, आम्हाला काय झालंय ते सांगाल का? तेव्हा अर्जुन इन्स्पेक्टरला म्हणतो की पंधरा मिनटं थांबाल का? तेव्हा पोलीस म्हणतात नाही, आमच्या हातात काहीच नाही, आम्ही थांबू शकत नाही. तेवढ्यात चैतन्य येतो व तो अर्जुनच्या हातामध्ये एक पेपर देतो. मधुभाऊंचा अरेस्ट वॉरंट थांबवण्यासाठी तो काही डॉक्युमेंट घेऊन येतो. तेव्हा ते पाहताच पोलीस चुपचाप निघून जातात. तर अशा प्रकारे चैतन्य आणि अर्जुन या दोघांनी मिळून मधुभाऊंना अटक होण्यापासून वाचवलेलं असतं. तर मंडळी, येणाऱ्या भागात आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की अर्जुन कशा प्रकारे मधुभाऊंना या पोलिसांच्या तावडीतून सोडवेल हे पाहणं अतिशय उत्कंठावर्धक असणार आहे. तर मंडळी, ठरलं तर मग मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.